आणि घाटकोपर जनसेवा पॅनलच्या निवडणूक कार्यालयामध्ये या जनसेवा पॅनलचे मार्गदर्शक श्री काळेसाहेब आहेत आणि सन्माननीय हुलवळे साहेबसुद्धा आहेत. तर काळेसाहेब, काय सांगाल की मागील काही दिवसापासून आपला प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे, विरोधाकडून टीका टिप्पणी केली जाते आणि काही काही ठिकाणी आपले जनसेवा पॅनलचे बॅनरसुद्धा फाडलेले आहे. परंतु विरोधकांना एक बाईट ऐकण्यात आली की ते सहा महिन्यापूर्वी या निवडणुकीचं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. तर तुम्हाला काही याची काही चाहूल लागली होती का साहेब, काय सांगाल आपण?
केशव मंदिर सहकारी पतपेढीची ज्या वेळेला मागची पंचवार्षिक निवडणूक झाली त्या अगोदरचे जे अध्य त्या त्या अगोदरचे जे अध्यक्ष होते बीजी गायकर हे हुलावळे साहेबांच्या कृपेने तिथं चेअरमन झाले होते. त्यांना दोन वर्षे मिळाले. त्यानंतरही परत निवडणूक झाल्यानंतर ते स्वतः हुलावळे साहेबांच्या घरी घरी गेले आणि त्यांच्या पत्नीच्या पाया पडले की मला परत अध्यक्ष करा व सगळ्यांनी विचार केला आणि त्यांना अध्यक्ष केलं. अध्यक्ष केल्यानंतर पुढे कारभार चालू असताना त्यांना ना संस्था नफ्यात आणता आली ना काही करता आलं. मग सगळ्या संचालकांनी उठाव केला की आता हे याचं विजय गायकरांचं हे काम नाही आहे. मग सं एक तरुण तडफदार साहेबांच्या विचाराचे त्यांचा मुलगा संकेत हुलावळेला अध्यक्षपद दिलं आणि अध्यक्षपद दिल्यानंतर त्यांनी त्वरित संस्था फायद्यात आणली. कधी संस्था मागच्या दहा वर्षात एक टक्का नफा नव्हता. संकेत हुलावळ्यानंतर कंटिन्यू तिन्ही वर्ष एक टक्का नफा आहे. आणि येता येता यांची पोटदुखी चालू झाली की आता आपलं नाव संपवतो की काय. आणि मग पुढे नाव संपवतो की झाल्यानंतर त्यांनी मग त्याच्यावर उठाव सुरुवात करायला गेली. मग अध्यक्ष झाला. अध्यक्ष झाल्यानंतर तो अध्यक्ष कसा अपात्र होईल, तो संचालकच म्हणून कसा अपात्र होईल, तर हेच कोऑपरेटिव्ह कोर्टात गेले त्यांच्या विरोधात. कोऑपरेटिव्ह कोर्टात जाऊन त्यांना काही फायदा झाला नाही, अजूनही होणार नाही त्याचा. पुढे भरतीचा विषय भरतीचा विषय आला. मग भरती करायची सगळ्या संचालकांनी त्यांच्यावर दबाव आणला अध्यक्षावर की कर्मचाऱ्यांची भरती करा. त्याप्रमाणे अध्यक्षांनी गेले, ठराव आले, ठराव पारित झाले. ठराव पारित झाल्याच्या नंतर ज्यावेळेला जे उमेदवारी अर्ज आले ते सगळे अपात्र लोकांचे जे नातेवाईकांचेच अर्ज होते. संस्था चालली कुठे पाहिजे, टेक्निकल आधुनिकीकरण झालं पाहिजे, पण यांचे सगळे नातेवाईक गोतावळ्यांचे अर्ज आले. आणि मग संकेतने निर्णय घेतला की हे तपासून घेतलं पाहिजे. तर सगळे गोतावळ्यांचे अर्ज असल्यामुळे संकेतने ती भरतीच रद्द केली. आणि भरती रद्द केल्यामुळे त्यांना एवढा राग आला की त्यांनी त्याच दिवशी ठरवलं की आपला आता स्वतंत्र पॅनल तयार करायचं. आणि त्या दिवसापासून ते तयारीला लागले. तयारीला लागले तर त्यांनी धनाढ्य माणसं जमा करायला सुरुवात केली. त्यात चार माजी अध्यक्ष आणि हे सर्व करत असताना आजपर्यंत सगळ्या ज्या केशव मंदिरच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकामध्ये केशव मंदिरच्या निवडणुकीचे सर्व शिल्पकार आणि केशव मंदिरचे शिल्पकार यांची हुलावळे साहेब यांचं नाव होतं आणि एम एस दादा गायकर हे आपले आदरणीय त्यांचं संस्थापक म्हणून नाव असायचं. पण त्यांनी एका दिवसात त्यांना संस्थापक पदावरून खाली घेतलं आणि शिल्पकार म्हणून संबोधायला लागले.
आज पंचेचाळीस वर्ष शिल्पकार म्हणून एच जी हुलवळे होते आणि ते एकाच दिवसात एच जी हुलवळ्यांचं एच जी हुलवळ्यांचं जर नाव राहिलं तर आपण इथं कशालाही शिल्लक राहणार नाही, ह्या उद्देशाने त्यांनी बंड केलं आणि ते बंड करून ते एकत्र होऊन त्यांनी एक वर्षापासून तयारी केली. मध्ये ड्रामा केला, ड्रामा केला की बिनविरोध करायची. संकेत हुलवळ्यांनी त्याची मिटिंग बोलवली बिनविरोध निवडणूक करण्यासाठी, पण ह्या यांच्या त्या याच्यामधला त्या आज जे उभे संचालकमधला एकही त्या याला मिटिंगला आला नाही. ते त्यांची तिकडे तयारी चालू होती आणि तयारी चालू असताना मग ठीक आहे, संकेत म्हणला ठीक आहे आपण ते लढतात, आपण लढायचं नाही, पण आम्ही सगळे सभासद एकत्र आलो आणि ही निवडणूक लढली पाहिजे, साहेबांचा विचार कायम ठेवला पाहिजे, कारण ते साहेबांचा विचार खोडायला निघालेले आणि साहेबांचा जर विचार खोडला तर संस्था पुढे भविष्यात टिकणार नाही, ह्या उद्देशाने ही निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर आता प्रचाराची रणधुमाळी चालू झाली, तर साहेब जेवढे संयमी शांत होती त्याप्रमाणे जनसेवा पॅनलचा प्रचार चाललेला आहे. रोज प्रत्येक सभासदाला हे करून गाईड करून योग्य ते करून, पण ह्या लोकांचा प्रचार हे सगळे धंदाडे, कोणाची इनोवा कोणाची फॉर्च्युनर अशा पाच पन्नास गाड्या घेतात, त्यात पन्नास ड्रायव्हर, पन्नास त्यांचे माझे कार्यकर्ते, सतरा संचालक आणि असे गावातले दोन चार नातेवाईक घेतात, ते सभासद नसलेले, आणि प्रत्येक गावात दीडशे दोनशे माणसांची मिटिंग घेतात. अशाने या सहकारी संस्थेच्या निवडणूक नसतात. त्या गावच्या जे तालुका पातळीवरच्या ग्रामपंचायत लेवलच्या अशा मिटिंग असतात. आपले सभा ज्या गावात दहा सभासद आहेत ते दोनशे माणसांची मिटिंग होते, मग दोनशे सभासद झाले कधी, हाही प्रश्न पडतो. तर ठीक आहे, ते धनदांडगे ते खर्च करू शकतात, त्यांची ताकद आहे, त्यांना खर्च करू द्या. आपली संयमाने संपूर्ण प्रचार यंत्रणा चाललेली आहे आणि जनसेवा पॅनल हे निवडून येणारे काळ्या दगडावरचे रेग आहे आणि जनसेवा पॅनलचा हा विजय होणार हे शंभर टक्के.
धन्यवाद साहेब. आपल्याबरोबर हुलवळे साहेबसुद्धा आहेत. साहेब, काय सांगाल की या ठिकाणी प्रचार आपला चालू आहे, तुम्ही सुद्धा मोठं योगदान तुमचं या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेमध्ये आहे, तर म्हणजे मतदारांना काय आवाहन करा की सहा तारखेला मतदान आहे, तर मतदारांना काय आवाहन कराल साहेब?
मतदारांनी सर्व सारासार विचार करून त्यांनी जनसेवा पॅनलसाठी मतदान करावं आणि जनसेवा पॅनलचे सुशिक्षित जे म- उमेदवार आहे त्यांना भरघोस निवडून म- म- मतांनी निवडून द्यावं हीच सदिच्छा.
धन्यवाद.